नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते दोन टिपक्याच्या रांगोळी काढणार आहोत. सहा ते दोन टिपक्याला आपल्याला दोन ते दोन टिपक्याला क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक रेषला आपल्याला पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला रोज नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. चला आता चारी बाजूचा आपण अशाच प्रकारे पानाचे आकार तयार करून घेऊया. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आता खूप सुंदर आपलं पानाचे आकार तयार झालेला आहे चारी बाजूचा. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपलं रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी पिवळा रंगाच्या रेष ओढून एक टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून तयार करून घेत आहे. अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक पानांच्या आतमध्ये रेष ओढून एक टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. प्रत्येक बाजूचं आपलं असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. चला आता पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. आणि आता आपलं शेवटचे सुद्धा तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये आता लाल रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून तयार करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला बघू शकाल तुम्ही एक टिपकं दिसत आहे. एक टिप एक टिपक्याला आपल्याला गोल हाफ सर्कल आकारनी गोल आकारनी जोडून तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचं गोलाकार करून तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता मध्ये सेंटरमध्ये पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता त्यानंतर आपण आणि आता आपल्याला हा गोल हाफ सर्कल आकारनी रेष ओढून आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल क्रॉसमध्ये रेष ओढून एक पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूचा आपण जोडून तयार करून घेतलेला होतो, तिथं एक हाफ सर्कल आकारने रेष ओढून तीन छोटंसं गोल आकार तयार करून वरच्या बाजूला आपल्याला तीन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. चारी बाजूचं किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये आतमधलं सेंटरमधलं हाफ सर्कलच्या डिझाईनमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण गोलाकारचे डिझाईन काढलेलं होतं वरच्या बाजूला आणि तिथं हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि अगदी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग घेऊ शकता. आणि आता ही चारी बाजूला आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घेऊया आणि खूप सुंदर दिसत आहे. आणि बघू शकाल तुम्ही अगदी छोटी रांगोळी आहे, सहा ते दोन टिपक्यांचं, आणि तुम्हाला नक्की आवडेल, नक्की काढून बघा, नक्की जमेल तुम्हाला, खूप सुंदर आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन्ही बाजूला छानसं सुंदर कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूचा असंच प्रकारे आपल्याला दोन पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला छान सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी मध्ये सेंटरमधलं पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे आणि अर्धा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल. आणि त्यानंतर आजूबाजूला मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. चला आता हे पूर्णपणे आपला रंग भरून तयार करून घेऊया. आता हे पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता बघू शकाल तुम्ही मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. प्रत्येक डिझाईनचे खालच्या बाजूला लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपण एक स्वस्तिक तयार करून घ्यायचं आहे. छान सुंदर आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. आता त्यानंतर अगदी आपल्या बारीक चार पानांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. चला आता तयार झालेला आहे. कशी वाटली, आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.